आतापर्यंत कोट्यावधी रुपयाचे आपण विकास काम केलेले आहेत. प्रशासक असतानासुद्धा आपण या ठिकाणी विकास केला. त्यानंतर आपलं व्हिजन असं आहे की साईनगरला सेपरेट पोलीस स्टेशन असलं पाहिजे, कारण जवळपास आम्ही पाच वर्षापासून याची मागणी केलेली आहे. त्यामुळे साईनगरला पोलीस स्टेशन असावं हे ध्येय मनामध्ये आहे. दुसरं, या ठिकाणी जे सब्जी मार्केट आहे तर त्यांच्या अनेक वेळा गाड्या उचलून नेतात, त्यामुळे त्यांना एक स्वतंत्र सब्जी मार्केट आपण साईनगरसाठी द्यावं अशी एक भूमिका माझी राहणार आहे. कारण साईनगरला जे ट्रॅफिकचं प्रॉब्लेम होतो तो सुद्धा होणार नाही आणि विकासाच्या बाबतीत कुठेही आपण कमी पडणार नाही आणि शिंदे साहेबांचा निधी या ठिकाणी निश्चितच आपण जास्तीत जास्त प्रमाणामध्ये साईनगरला वापरणार आहोत.
अ, नक्कीच. आणि आणखी महिला मतदारांच्यासाठी किंवा तरुण मतदारांसाठी आपली काय पॉलिसीज असणार आहे?
अभ्यासिका या ठिकाणी मुलांसाठी आपण करतो आहे. अनेक ठिकाणी आपण सभागृहसुद्धा बांधलेले आहे साईनगरला. तर स्वतंत्र मुलांसाठी अभ्यासिका, त्यानंतर त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी म्हणजे जे फॉर्म भरतात मुलं एज्युकेशनसाठी, त्यांना अनेक ठिकाणची माहिती नसते कोणत्या क्षेत्रामध्ये आपण गेलो पाहिजे, तर त्याचंसुद्धा ट्रेनिंग त्या ठिकाणी दिल्या जाईल.